TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
महायुतीमध्ये सहभागी झाल्याच्या निर्णयावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज भाष्य केलंय. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, सरकारच्या बाहेर राहिलो असतो तर आंदोलन, उपोषण, मोर्चा इतकंच करायला लागलं असतं. मागे शिवसेनेसोबत जायला सांगितलं, आपण गेलो. भाजपलाही बाहेरून पाठिंबा दिला. त्यांच्या कारकिर्दीत ते जे म्हणतील ते सर्व केलं. मुख्यमंत्रीपद देखील आपण काँग्रेसला दिलं. जे जे सांगितलं ते ते सगळं ऐकलं. पण आता भावनिक व्हायचं नाही, अशी टीका यावेळी अजित पवार यांनी शरद पवार यांचं नाव न घेता शिरसुफळ येथील मेळाव्यात उपमुख्यमंत्री पवार बोलत होते. ते पुढे म्हणाले, बारामती लोकसभा निवडणूक भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला जातोय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना बारामती आणि माढा दोन्ही लोकांनी निवडून दिलं. त्यांनी राज्यसभेवर जायचा निर्णय घेतला. त्यानंतर पक्ष तुम्ही चालवा असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यालाही मान्यता दिली. नंतर काही घटना घडल्या. कुणी काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्यांचा अधिकार आहे. शेवटपर्यंत मला जे काही सांगितलं गेलं तेच मी ऐकलं. कुठेही कमी पडलो नाही. साहेब फॉर्म भरून जायचे, शेवटच्या सभेला यायचे आणि आपण सगळे काम करायचो. मात्र आज परिस्थिती बदलली आहे. केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. जर तुमच्याकडे फक्त राज्याचाच निधी येणार असेल तर केंद्राचा निधी येणारच नसेल तर विकास कसा होणार? जर विरोधातील खासदार असेल तर निधी मिळत नाही. अनेक मोठ्या प्रकल्पांना मार्गी लावताना केंद्राची मदत घ्यावीच लागते. त्यासाठी महायुतीच्या विचाराचा खासदार व्हायला हवा, असं पवार म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.